डायमंड धोतर वगैरे सगळं करून,
डायमंड वगैरे सगळं डायमंड सोबतच आपण गणपती.
ओके, जसं सांगू तसं सुद्धा करून मिळू शकतो।
हा, सांगू तसंही करू शकतो.
कारखाना एक्सप्लोर करूया। इथून तिथपर्यंत खूप मोठा आहे, सो जायला मला एक तास, सॉरी जरा आधीच सांगितलं। गायज, या ज्या तीन मूर्त्या दिसत आहेत, एक, दोन आणि तीन, खूप इम्पॉर्टंट मूर्त्या आहेत ही। वा, क्यूट क्यूट बाप्पा, हे पण एक छोटेसे आहेत। गाईज, हा आहे गण गणसंकुलन वर्क। तर इकडे ना कलरचं काम चालू आहे। हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, राम राम, मजेत आहात ना? तर मी करण आज पुन्हा एकदा आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी आलो हो आहे परेलमध्ये आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी। तर अजून एक परेलमधला सगळ्यात मोठा कारखाना तो म्हणजे गणसंकुलन वर्कशॉप। तर चला बघूया, आज आपण गणसंकुलन वर्कशॉपची भेट घेणार आहोत। आतमध्ये सगळं एक्सप्लोअर करायचं आहे। आतमध्ये छोट्यापासून अगदी मोठ्यापर्यंत गणपती आपल्याला बघायचे आहेत। तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासोबत पूर्ण व्हिडिओमध्ये राहा, तर समजेल की बाप्पा कसे घडतात, कसे बनतात आणि बाप्पाला बनवताना किती मजा मस्ती येते। तर चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या आतमध्ये कारखाना एक्सप्लोर करूया। Let's go. मी आता आहे करी रोड स्टेशनच्या जस्ट बाहेर आलोय। तिकीट काउंटरच्या इथून अगदी राईट मारायचा, राईटला ब्रिज संपला की लगेच लेफ्टला कारखाना आहे। हा इथे समोर कारखाना तुम्हाला दिसत असेल आणि मी इथे समोर उभा आहे। सो चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा आतमध्ये एक्सप्लोर करा। Let's go. समोरच आहे कारखाना आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाच्या आगमनाच्या डेट वगैरे सगळ्या लागलेल्या आहेत। सो सुरुवातीला आपल्याला छोट्या गणपती बाप्पांना एक्सप्लोर करायचं आहे। तर गणसंकुलन आणि हा इकडे कारखाना हे अमर आर्ट्स।
आणि इथे बघू शकता तुम्ही मूर्ती खूप खूप म्हणजे खूपच छान। म्हणजे मूर्तींबद्दल ना काही प्रश्नच नाही, त्यांना नेसवलेला धोतर किंवा त्यांच्यावरची जी आखणी, त्यांचे डायमंड वगैरे तुम्ही बघू शकता खूप छान। इथे विठ्ठल रूप तुम्हाला बघायला मिळतंय, एकदम मस्त असं तुम्हाला दिसून येईल। त्याच्यावर व्हाईट कलरचा म्हणजे क्रीम कलर आहे, त्याचा धोतर आहे। त्याच्यानंतर इथे वाव, हा गणपती बघा खूप अट्रॅक्टिव्ह आणि असं लगेच अट्रॅक्शन पडतंय बाप्पावरती। प्रत्येक गणपतीला इथे धोतर नेसवलंय। तर हे तु सुद्धा तुम्हाला इथे स्टार्टिंगला आल्याला तु-, तुम्हाला हे बघायला मिळेल। इथे वेगवेगळे गणपती वगैरे तुम्हाला मस्त मस्त, अ, अमर आर्ट्समध्ये गणपती असतो ते तुम्हाला इथे बघायला मिळतील। त्याच्यानंतर अजून आपल्याला आतमध्ये सुद्धा जायचं आहे। इथे बघा, बघू शकता डायमंड वर्क, शाल, धोतर, फेटा ऑर्डर प्रमाणे बनवून मिळेल। जसं तुम्हाला बाप्पा तुमचा सजवायचा तसं तुम्ही इथे येऊन सजवू शकता। सो आता आपण आतमध्ये जाऊया। नाव कसं?
अमर रतनबाई.
ओके, अमर आर्ट्स।
हां,
तर तुमच्या कारखान्यामध्ये म्हणजे या वर्कशॉपमध्ये साईज कोणत्यापासून कोणत्यापर्यंत आहे गणपती बाप्पाची?
एक फुटापासून चार फुटापर्यंत.
चार फुटापर्यंत। आणि प्राइस रेंज?
आपली प्राईज रेंज एक फुटाचे आहे पंधराशे रुपये ते चार फुटाची पंचवीस हजार रुपयांपर्यंत प्राईज आहे.
ओके, डायमंड धोतर वगैरे सगळं करून।
डायमंड वगैरे सगळं डायमंड सोबतच आम्ही गणपती देतो.
ओके, जसं सांगू तसं सुद्धा करून मिळू शकतो।
हा, सांगू तसंही करू शकतो.
ओके, तर जसं सांगणार तसा फोटो वगैरे दिला तरी करू शकता तसा।
करू शकतो, पण त्याच्यासाठी टाईम होणार आहे.
ओके, टाईम लागणार. मग त्याची प्राइस बीज वाढणार?
टाईम प्राईस त्याच्यामध्ये कस्टमाइज करत असेल तर प्राईज वाढ.
ओके, प्राइस वाढणार. आणि होम डिलिव्हरी वगैरे असं काय आहे?
होम डिलिव्हरी ऑल ओव्हर मुंबईमध्ये फ्री आहे पाच दिवस अगोदर.
पाच दिवस अगोदर.
हां.
ओके, thank you. थोडा एक्सप्लोअर करू का मी?
Okay.
Thank you. So तुम्ही सगळं ऐकलं आत्ता आणि इथे तुम्ही बाप्पा वगैरे बघू शकता, खूप अट्रॅक्टिव्ह अट्रॅक्शन करणारे आहेत. तर आता आपण पूर्ण कारखाना एक्सप्लोअर करूया. इथून तिथपर्यंत खूप मोठा आहे, सो जायला मला एक तास, सॉरी जरा आधीच सांगितलं. सो बघू शकता प्रत्येक बाप्पाला इथे डायमंड वर्क केल्याशिवाय देत नाहीत, ही इथली खासियत आहे. आणि डायमंड वर्क सुद्धा तुम्ही बघू शकता खूप खूप जास्त, म्हणजे उफ असं बोलू शकतो ना की काय, म्हणजे बघता क्षणी बाप्पावर असं नजर पडली, वाव वाव. तर हे दगडूशेठ आहेत आणि पूर्ण असे मोतीचे आहेत, म्हणजे मोती मोती कलर आणि त्याच्यावर पूर्ण वर्क केलंय. खूप छान अट्रॅक्टिव्ह वाटते मूर्ती. त्याच्यानंतर इथे आहे छोटे गणपती बाप्पा, तर ह्यांना सुद्धा तुम्ही बघू शकता त्यांचा एक जो दात आहे एक दंत, सो तो सुद्धा हिऱ्याने जडित केलाय. त्याच्यानंतर इकडे फेटेवाले बाप्पा, या साईडला दादाचं काम चालू आहे, सो त्याला आपण जाऊन विचारूया दादा कसं करतोयस ते. हाय, काय नाव तुझं?
कृष्णा.
कृष्णा. ओके, हे तू केलंयस ना सगळं वर्क? इथे सगळ्या गणपतींना धोतर वगैरे इथेच नेसवलंय ना? तू एकटाच करतोस की अजून तुझ्या हाताखाली कोण?
नाही, माझा भाऊ करतो धोतर, फक्त लेस लावतो.
हा, ओके, म्हणजे तुझ्या भावाने केलंय.
माझ्या भावाला मी लेस.
ओके, लेस लावलंय. आणि डायमंड वर्क पण तुम्हीच करता?
नाही,
म्हणजे अजून मुलं आहेत?
डायमंड करणारी दुसरीकडे करतो.
ओके, दुसरीकडे करता. ओके, खूप छान केलंय हा.
तर बघू शकता धोतर खूप मस्त नेसवलंय। अजून इथे शाल वगैरे येणार असेल ना? ओके, तर ऑर्डर प्रमाणे करता ना तुम्ही सगळं?
ऑर्डर ऑर्डरप्रमाणे पण डिस्प्ले.
ओके, वाव, मस्त. सो इथे बघू शकता तुम्ही ऑर्डर प्रमाणे पण मिळू शकेल किंवा त्यांच्याकडून असं सुद्धा। आणि ही मूर्ती बघा खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटते। हिला लेस लावायची आहे का? हिला अजून लेस लावायची आहे ना? ओके, तर ह्यांना सगळ्यांना अजून लेस लावायचे आहे। आणि आता आपण या साईडला जाऊया। लुक, वाव, शाल पकडून गणपती बाप्पा, सॉरी हो शालच आहे, खूप छान वाटते। आणि हे पूर्ण वेल्वेटचं काम केलं इथे। कारखान्याच्या बाहेरच इतकं आहे तर आतमध्ये ओ my God, फेटा गणपती बाप्पा खूप छान, खूप मस्त. वाव, इथे सुद्धा अजून एक अट्रॅक्टिव्ह मूर्ती तुम्हाला बघायला मिळते. बघू शकता कृष्ण रूपी आहे, खाली गाय आहे, इकडे मोर आहे, बासरी आहे आणि खूप मस्त कानात असे मोठे मोठे सूर्यफुलं आहेत. फेटा तर बघू शकता खूप अट्रॅक्टिव्ह केलाय. डायमंड वर्क तर बाबा काय बोलूच नका, उफ आहे. आणि इकडे बापरे, इकडे गणपती बाप्पा बसलेत बघा कसे, त्यांचं धोतर बघा खूप अट्रॅक्टिव्ह आणि पूर्ण मॅट फिनिश कलर आहे. सो खूपच छान आहे. पी ओ पी अल्सो मातीच्या सुद्धा मूर्त्या तुम्हाला इथे भेटून जाते. चला आता आपल्याला पुढे आहे श्री गणेश आर्ट्स. तर आता आपण जाऊया इथे आणि बघूया इथल्या बाप्पांचं दर्शन आपल्याला करायला भेटतंय की नाही. Let's go guys. आहोत गणेश आर्ट्समध्ये आणि इथे बघू शकता एवढी छोटी मूर्ती आहे. इथपासून अगदी खूप मोठ्या मूर्त्यांपर्यंत तुम्हाला इथे मूर्त्या बघायला मिळतील. आणि इथे सुद्धा तसंच आहे, फक्त इथे थोडंसं डायमंड वर्क कमी दिसतंय मला. बाकी सगळ्या गणपतींचे कलर, गणपतींच्या मूर्त्या, गणपतींचे आकार, गणपतीच्या गणपती बसण्याचे पोझिशन वगैरे सगळं खूप छान. हे बघा इथे स्वामी आहे, इथे सिद्धिविनायक सुद्धा गणपती बाप्पा आहेत. त्याच्यानंतर इकडे धोतरवाले आहेत. वाव, बघून बघून असं वाटतं ना की मन प्रसन्न झालं पाहिजे असे इथे गणपती आहेत. अं, इथे कलागंधामध्ये आलात, सॉरी हो गणसंकुलन, गणसंकुलनमध्ये आलात की तुम्हाला बाप्पाचं दर्शन झालाच म्हणून समजा. खूप सारे गणपती बाप्पा आहेत. मे बी मला वाटतं ह्याचे दोन पार्ट होऊन जातील, एक वर्कशॉप आणि एक कारखाना. बघू आता ते एडिटिंगच्या वेळी सगळं समजून जाईल. त्याच्यानंतर इथे बघा कृष्ण आणि रामरूप एकच आहे, खूप छान वाटतंय. हा कलर मला खूप आवडतो पितांबराचा, वाव. त्याच्यानंतर इकडे हे किती क्यूट आहेत गणपती बाप्पा. ओ आलेले किती मस्त दिसत आहेत. डोळ्यांची आखणी वगैरे बघा, खूप छान. आपण आलो आहोत थर्ड वर्कशॉपमध्ये, सार्थक आर्ट्स गणचित्रशाळा, आणि ते तुम्हाला नंबर वगैरे सगळं बघायला मिळतील. चल चला आतमध्ये जाऊया, वर्कशॉपचं दर्शन घेऊया. Let's go.
गाईज, इथे खूप गर्दी आहे। सो आता आपण जाऊया नेक्स्ट वर्कशॉपला।
ठीक है, हम लोग फ्राइडे को वापस आते हैं, वो सूरत वाले भी आने वाले वापस आते हैं, तो भी सोच के
संकुलन मधला अजून एक चौथा वर्कशॉप श्रेया आर्ट्स। तर चला जाऊया आतमध्ये आणि बघूया, बाप्पाचं दर्शन घेऊया। Let's go. Workshop आहे वेळे ब्रदर्स। तर चला आता आपण जाऊया आतमध्ये। Let's go. या ज्या तीन मूर्त्या दिसत आहेत, एक, दोन आणि तीन, खूप इम्पॉर्टंट मूर्त्या आहेत। ही आहे लालबागची मूर्ती। त्याच्यानंतर ही सुद्धा मोठ्या साईजमध्ये मूर्ती होती दोन वर्षापूर्वी। त्याच्यानंतर ही इकडची मूर्ती सु ती सुद्धा दोन वर्षापूर्वी मोठ्या साईजमध्ये होती आणि ते आता छोट्या साईजमध्ये तुम्हाला इथे त्यांचे मॉडेल्स बघायला मिळतात, जसेच्या तसे हुबेहूब। आणि बाकीच्या मूर्ती तर तुम्ही बघू शकता, बाकीच्या मूर्तींचा तर प्रश्नच नाही। खूप सुंदर, खूप म्हणजे खूपच। इथे फक्त थोडा स्किन कलर तुम्हाला स्किन कलरच्या शेडमध्ये डिफरंट दिसेल। खूप अट्रॅक्टिव्ह कलर वाटतोय हा सुद्धा। इथे सुद्धा खूप काम चालू आहे गणपती बाप्पा। हो सहाव्या वर्कशॉपला प्रारंभ कला मंदिर। तर चला आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करूया। तर इथे सुद्धा बघू शकता लालबागचा राजा तुम्हाला बघायला मिळेल आणि त्याच्यावरती काम बघा, त्याचं धोतर आणि त्याचे दागिने टॉप क्लास, म्हणजे दागिने बघू शकता तुम्ही ओरिजिनल आहेत, ओरिजिनल। त्याच्या हातात शस्त्र वगैरे सगळं आहे। त्याच्यानंतर इकडे सुद्धा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्याच्यानंतर मोठ्या सुद्धा आहेत। ती एक मूर्ती खूप अट्रॅक्टिव्ह आहे। त्याच्यानंतर लालबागचे राजे सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील। ह्या गणपती बाप्पाचं धोतर बघा, किती कलर वापरले आहेत एका धोतरामध्ये, बापरे। त्याच्यानंतर इथे सुद्धा बघू शकता ह्या गणपतीचं डायमंड वर्क पूर्ण ब्लॅकमध्ये केलं आहे आणि गोल्डनमध्ये, खूप छान वाटतंय।
वा, क्यूट क्यूट बाप्पा. हे पण एक छोटेसे. आहोत सातव्या वर्कशॉपमध्ये, साई गणेश चित्रशाळा. इथे सुद्धा आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला, अजून काम चालू आहे कलरिंगचं वगैरे. सो इथे मूर्ती बघू शकता, इकडे कलरचं काम चालू आहे. ही चित्रशाळा, गणेश चित्रशाळा. तर चला ती सुद्धा आतमध्ये एक्सप्लोर करूया. Let's go. तर गायज इथे सुद्धा जोरदार काम चालू आहे कलरचं. सो त्यांना आपण डिस्टर्ब नको करूया, जाऊया पुढे. हा आहे गणस गणसंकुलन वर्कशॉप परेल. तर इथे सुद्धा जोरदार काम चालू आहे. समोर मूर्ती बघू शकता बाप्पाची. इथे सुद्धा तयार होतोय बाप्पा. वरती बघू शकता पुढचा बाप्पा आहे ते. कलाकाराचं सुद्धा नाव आहे अनंत अनिकेत शेवाळे, मूर्तिकार. आणि इकडे जोरदार काम चालू आहे. सो आपण बघू आतमध्ये जायला भेटलं तर जाऊ, नाहीतर बाहेर. तर इकडे ना कलरचं काम चालू आहे आणि आतमध्ये नो एंट्री आहे. सो बाहेरूनच. सो गायज फायनली आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहोत नऊ ते दहा गणपती बाप्पाचे वर्कशॉप, जे की परेलला गणसंकुल या वर्कशॉपला आहे. खूप मोठा कारखाना आहे, तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आणि ह्या कारखान्यांचे आपण अपडेट असे घेतच राहणार आहोत. तर हा होता दिवस दुसरा गणपती बाप्पाचा. अजून असे काय काय मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर सफर कोकणात या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.